त्याच्यानंतर रोहित पवारांचा आणि माझा, म्हणजे रोहित पवार, मी आणि संजय राऊत, आमच्या तिघांवर जयकुमार गोरे यांनी विधानसभेमध्ये हक्कभंग दाखल केला. म्हणून म्हणजे हक्कभंग का दाखल केला तर त्या महिलेविषयी मी बातमी दिली, संजय राऊत बोलले, त्यानंतर रोहित पवार थोडेफार बोलले, म्हणून आमच्या तिघांवर एकत्र हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला होता विधानसभेमध्ये. त्यावेळी माझं आणि रोहित पवारांचं बोलणं झालं, संजय राऊतांचं आणि माझं तर आज तागायत बोलणं नाही झालं, एस एम एस फक्त एक दोन झालेले आहेत, आज तागायत बोलणं झालेलं नाही. आणि ह्या आमच्या म्हणजे मी जे मी आणि अन्य काही लोकांनी जे काही कथित जयकुमार गोरेंच्या विरोधात षडयंत्र रचलंय त्याच्यामध्ये प्रभाकर देशमुख, Supriya Sule, रोहित पवार यांचाही सहभाग आहे, अशी अत्यंत लोणकडी थाप जयकुमार माफ करा अशी हा अशी लोणकडी थाप जयकुमार गोरे यांनी मारली होती. आणि Devendra Fadanvis तर सभागृहामध्ये बोलले होते, खोटं अत्यंत खोटारडे बोललेले होते. ते काय बोलले होते मगाशी बोलत होते, ते काय बोलले होते आणि न्यायालयाने काय म्हटले हे मी याच्यावर दुसरा स्वतंत्र व्हिडिओ तयार करतो. तर माझं तसं काय त्यांच्याशी जयकुमार गोरे यांच्याविषयी अजिबात बोलणंच झालेलं नव्हतं. आणि मी सुप्रिया सुळेंना व्हिडिओ पाठवत होतो, असे अत्यंत थाप Devendra Fadanvis यांनी पवित्र सभागृहात मारली होती. असे काही मी कुठलेच व्हिडिओ सुप्रिया सुळेने पाठवलेले नाहीत. मी बातमी एखादा व्हिडिओ युट्यूबवर टाकल्यानंतर ती बातमी त्या बातमीची त्या व्हिडिओची लिंक आम्ही व्हायरल करतो, सगळ्याच लोकांना करतो. तशा पद्धतीची व्हायरल केलेल्या लिंक सुप्रिया सुळेंना गेलेल्या आहेत, तशाच पद्धतीच्या लिंक माझ्या मोबाईलमध्ये जवळपास दहा हजार कॉन्टॅक्ट्स आहेत. त्या दहा हजार साधारण पाच ते दहा हजार लोकांकडे माझ्या लिंक्स जातात, तशा त्या सुप्रिया सुळेंकडे गेलेल्या आहेत, त्या पत्रकारांकडे जातात, भाजपच्या लोकांकडे जातात, सगळ्यांकडे जातात. मग असं तुम्हाला ह्या षडयंत्रामध्ये म्हणजे मी असे लिंक व्हिडिओच्या पाठवतो म्हणून अशा दहा हजार लोकांना तुम्हाला ह्या षडयंत्राचा भाग बनवावा लागेल. तर Devendra Fadanvis अशा पद्धतीने सभागृहात खोटे बोलले होते. आणि न्यायालय काय म्हणतंय की जे राजकारणामध्ये लोक सक्रिय आहेत ते एकमेकांना फोन करतात, त्याच्यात नवल काय. आणि Tushar Kharat हे तर पत्रकार आहेत, ते तर विविध लोकांच्या संपर्कात राहू शकतात. म्हणजे मला जे लोक फोन करतात किंवा माझे जे सोर्स आहेत त्यांनी आता मला फोन करायला किंवा माझ्या संपर्कात राहायला काहीही घाबरण्याचं कारण नाही. अनेक जण घाबरतात, पोलीस आपल्यावर वॉच ठेवतात, अजिबात घाबरायचं कारण नाही. पोलीस हे भाजपच्या मंत्र्यांचे घरगडी असल्यासारखे वागतात, त्यांचे चमचे असल्यासारखे वागतात, हा माझा स्पष्ट पुराव्यासहितचा आरोप आहे. तर मला फोन करण्याने करणाऱ्यांनी अजिबात घाबरायचं कारण नाही. मला न्यायाधीशांनी न्यायालयानेच एक प्रकारचं सर्टिफिकेट दिलेलं आहे की Tushar Kharat विविध लोकांना फोन करू शकतात, मला कुणालाही फोन करायला काहीही अडथळा नाही.